नमस्कार, KJ news India मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात KJ news India Marathi. विश्वशांती बौद्धविहाराचे निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदार आणि अधिकाऱ्यावर तात्काळ फसवणुकीचे गुन्हे दाखल करा, बहुजन विकास अभियानाची मागणी. विश्वशांती बौद्धविहार उदगीर येथे बांधण्यात आलेल्या विहाराचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असून या विहाराचे बांधकाम करणाऱ्या गुत्तेदार व अधिकाऱ्यावर फसवणुकीचे गुन्हे दाखल करा अशी मागणी बहुजन विकास अभियानाकडून करण्यात आली आहे. उदगीर येथील तळवेस परिसरात नव्याने तयार करण्यात आलेल्या विश्वशांती बौद्धविहाराचे उद्घाटन भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आले, परंतु विश्वशांती बौद्धविहाराला सध्याच्या पावसामुळे गळती लागली आहे.
नमो बुद्धाय, जय हिंद, जय संविधान.
गुत्तेदाराने निकृष्ट दर्जाचे काम करून शासनाच्या तिजोरीवर दरोडा घालण्याचे काम केले आहे.
आम्ही या सर्वजण बहुजन विकास अभियानाची टीम या ठिकाणी आज विश्वशांती बुद्ध विहारला भेट द्याव्या ठिकाणी आलो.
ठेकेदाराने हे काम त्यांच्या स्वार्थासाठी केले असून हे उघड उघड वरच्यावर दिसून येत आहे.
ते भेट देत असताना ते काम अत्यंत निकट झालं आहे अशी पूर्ण चर्चा उदगीरमध्ये आहे.
विश्वशांती बौद्धविहाराला देखील त्यांनी सोडलं नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे अशी नाराजी बहुजन विकास अभियानाच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे.
चर्चाच काय सत्यता दाखवण्याचं काम अनेकांनी केलेलं आहे. जवळपास 20 कोटी रुपये खर्च करून ते निकष काम एक वर्ष देखील केलेलं नाही.
या विषयावर सनदशीर मार्गाने फार मोठे आंदोलन उभे करणार असल्याची माहिती बहुजन विकास अभियानाचे प्रणेते संजय कुमार, मानसिंग पवार, भीमशक्तीचे तालुकाध्यक्ष आकाश कस्तुरे, अमोल सूर्यवंशी, शंकर मामा चकलोरे, प्रवीण कोटेकर, गोरख वाघमारे इत्यादींनी दिले आहे.
ह्याच्यामध्ये दोषी ठेकेदार आहेत, बीएमसीचे अधिकारी आहेत, त्यांची मागणी आहे बहुजन विकास अभियानची. 20 कोटी रुपये खर्च करून जर इमारत गळत असेल, इमारतीला भेगा पडत असतील, जागतिक लेवलला इमारतीचं नाव गेलं, देशाचे आदरणीय महामहिम राष्ट्रपती या ठिकाणी आल्या, त्यांच्या हस्ते इमारतीचं उद्घाटन झालं.
KJ news India Marathi, जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी श्रावण शिवंडे. आपण पाहत राहा KJ news India Marathi.
नमो बुद्धाय, जय हिंद, जय संविधान. आम्ही या सर्वजण बहुजन विकास अभियानाची टीम या ठिकाणी आज विश्वशांती बुद्ध विहारला भेट द्याव्या ठिकाणी आलो. ते भेट देत असताना ते काम अत्यंत निकट झालं आहे अशी पूर्ण चर्चा उदगीरमध्ये आहे. चर्चाच काय सत्यता दाखवण्याचं काम अनेकांनी केलेलं आहे. जवळपास 20 कोटी रुपये खर्च करून ते निकष काम एक वर्ष देखील केलेलं नाही. ह्याच्यामध्ये दोषी ठेकेदार आहेत, बीएमसीचे अधिकारी आहेत, त्यांची मागणी आहे बहुजन विकास अभियानची. 20 कोटी रुपये खर्च करून जर इमारत गळत असेल, इमारतीला भेगा पडत असतील, जागतिक लेवलला इमारतीचं नाव गेलं, देशाचे आदरणीय महामहिम राष्ट्रपती या ठिकाणी आल्या, त्यांच्या हस्ते इमारतीचं उद्घाटन झालं आणि असं होत असताना जर या इमारतीला गळती लागत असेल तर या शोभनीय काम त्या गुत्तेदाराने केलेलं आहे. मग त्या गुत्तेदारावर आणि त्या बीएमसीच्या अधिकाऱ्यावर, जे कोणी देखरेखीचे अधिकारी होते त्या सर्व तात्काळ फसवणुकीचे गुन्हे दाखल पाहिजे. कारण समाजाच्या एक असे स्थान आहे, त्याला फसवण्याचं काम याने केलंय. जनतेला फसवलं, समाजाला फसवलं, शास्त्राला फसवण्याचं काम आहे ठेकेदाराने आणि अधिकाऱ्याने केलंय. म्हणून यांच्यावर तात्काळ फसवणुकीचे गुन्हे दाखल पाहिजे. जनतेच्या पैशावर दरोडा टाकण्याचं काम यांनी केलेलं आहे. आज आंधळी सर्व कामं आणले आहेत, सगळे कामं आहेत. पंचायत समिती असेल, बीएमसी असेल, तहसीलदार तहसीलचं कार्यालय असेल, उपजिल्हाधिकारी कार्यालय असेल, सर्व कार्यालय त्यांच्या बांधलेल्या कार्यालयाला आज तडे जात आहेत, गळती लागलेली आहे. म्हणून मुळात कामच सर्व निकष आहेत. म्हणून अंदाजे सर्व कामाची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना काय यादीमध्ये टाकले पाहिजे. आज सर्व गुत्तेदार बोंबा मारतायत, अंधे बोंबा मारताय, बिलं मिळत नाही, मिळत नाही. आणि तुम्ही कामच नीट करताय, बिलं कशी मिळतील? पण शासनाला माझी विनंती आहे, 20 कोटी रुपये खर्च करून या इमारतीचं काम झालेलं आहे, या वास्तूचं काम झालं आहे, जोपर्यंत विहाराचं काम झालं आहे त्याची जोपर्यंत चौकशी होणार नाही आणि याचं बिल देण्यात येऊ नये आणि बिल दिलं असलं तरी ते शासनाने वसूल करावं. या बौद्ध विहाराचं काम अत्यंत चांगल्या दर्जाचं पुन्हा एकदा करण्याचं काम त्या ठेकेदाराला करायला लावावं, ही मागणी बहुजन विकास अभियानचे आहे. आम्ही सातत्याने या ठिकाणी सातत्याने विरोध करत राहणार आहोत, कारण त्या विरोधासाठी विरोध नाही, त्या गोष्टी वाईट करतायत त्याला बहुजन विकास अभियान सातत्याने विरोध करत आलाय आणि करत राहणार आहोत. आम्ही कदापि राजकारण वगैरे केलं नाही, आम्हाला राजकारणाची गरज नाही, आम्हाला कुठे पक्षाची गरज नाही, कुठे बाजू देणे गरज नाही. आम्ही विरोध म्हणून विरोध करणार नाही, चांगल्या गोष्टीला चांगलं म्हणणार आणि वाईट गोष्टीला वाईट म्हणणार, हे मी सांगू इच्छितो. जय भीम, जय हिंद, जय संविधान.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.